आता आपण ई पीक पाहणी करत आहे. तर ई पीक पाहणी करताना सुरुवातीला काय करायचं की नवीन खातेदार नोंदणी करायची वर्धा. त्यानंतर आपण पूर्ण माहिती निवडायची, विभाग अमरावती निवडायचा, त्यानंतर जिल्हा आपला अकोला, त्यानंतर तालुका परत जो असेल तो तुमचा, इथे आपण अकोला निवडू. त्यानंतर गाव, आता गाव आपल्याला जे आपलं गाव संबंधित गाव आहे ते निवडायचं आहे.
पळसो बुद्रुक.
तर इथं आपण पळसो बुद्रुक, किंवा तुम्ही डायरेक्ट इथे असं लवकर सापडत नसेल तर डायरेक्ट वर सर्चसुद्धा करू शकता बॉक्समध्ये पळसो बुद्रुक.
पळसो बुद्रुक.
आता इथे बघा तुम्हाला ऑप्शन दिसेल पहिलं नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक. याच्यापैकी आपण कोणतंही, जर तुम्हाला गट क्रमांक माहीत नसेल तर तुमचं नाव वगैरे टाकून किंवा खाते क्रमांक टाकूनसुद्धा तुम्ही सर्च करू शकता.
94/4.
तर आता इथं आपल्याला गट क्रमांक माहीतच आहे, तर आपण गट क्रमांक निवडला.
94 4.
त्यानंतर इथं गट क्रमांक आपल्याला यांनी सांगितलं 94 4. डायरेक्ट आपण इथं शोधा केलं. शोधा केल्यानंतर बघा खाली खातेदार निवडा, खातेदार निवडायचं इथं नाव आलेलं आहे बघा, राहुल साहेबराव वाघुरवाघ. आता इथे तुम्हाला तुमचं खातेदार दिसतंय, आता तुमचा खाते क्रमांकसुद्धा आला आहे. आता आपण नेक्स्ट पुढे जाऊयात. पुढे गेल्यानंतर ओके, हे इथं खाते नोंदणीकृत झालं.
हे सांगा.
आता याला ठीक आहे करायचं, ओके. ओके केल्यानंतर आता आपल्याला इथं बघा खातेदारचे नाव ते निवडायचं आहे. इथं तुम्हाला बघा इथं नाव दिसतंय, ते निवडून पुढे जायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट. आता तुमचा जो विंडो ओपन झाला तो पीक पाहणी नोंदवा, इथे कायमपट नोंदवा. तर आपण पहिले पीक पाहणीचं हे करून घेऊयात, पीक पाहणी नोंदवा. आता इथे आपल्याला माहिती भरायची खाते क्रमांक जो ऑलरेडी तुमचा जो नोंदणी केलेला आहे, त्यानंतर गट क्रमांक निवडला, त्यानंतर जमिनीच्या एकूण क्षेत्र इथं आल्या, पोट खराब वगैरे सर्व दाखवते. तर इथं आपल्याला खरीप हंगाम, त्यानंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र, त्यानंतर पिकाचा वर्ग, जे निर्भेळ जर दोन पिके असतील तर निर्भेळ आपल्याला मिश्र पीक निवडायचं आहे, जर एकच असेल तर निर्भळ निवडायचं आहे.
खरीप.
तर इथं काय निर्भळच आहे ना, हे इथं एकच पीक आहे म्हणून आम्ही इथं निर्भळ निवडत आहे.
एकच.
त्यानंतर पिकाचा प्रकार निवडला, त्यानंतर जे इथं आता कपाशी आहे तर कापूस म्हणून निवडलं. आता इथं पूर्ण क्षेत्र आहे तर पूर्ण क्षेत्र म्हणून निवडलं. जर इथं दोन पिकं असतील तर
कोरडवाहू का?
बरोबर.
आपल्याला क्षेत्र सोयाबीन किंवा तूर असेल तर त्या संबंधित आपल्याला तशा पद्धतीने ते निवडावं लागेल.
हे याच्यात आहे ना.
तर इथे आपल्याला हे कोरडवाहू आहे तर आपण इथं कोरडवाहू निवडणार आहे. अजलसिंचन वरच सगळ्यात वरच पुढे अजलसिंचन कोरडवाहू लिहिलं. त्यानंतर लागवडीचा दिनांक आपण शक्यतो जूनचा वगैरे टाकू शकतो.
किती? 20 का?
इथं 20 जून टाकला. आता बघा इथे तुम्हाला हा सर्वे नंबर दिसतोय 94 आणि ही जे पोझिशन आपली जिथं आपण उभे आहे ते दिसतंय शेतात ॲक्च्युली.
शेतात शेतात.
आता इथं 0 मीटर म्हणजे आपण एक्झॅक्टली त्या शेताच्या दरम्यान उभे आहोत. त्यानंतर पुढे जा, पुढे जा, नंतर क्लिक केल्यानंतर आपल्या याचा आता पिकांचा फोटो घ्यायचा आहे. आपण फोटो घ्या, दोन फोटो घ्यायचे आहेत. तुम्हाला थोडंसं लोकेशन चेंज करायचं फोटो घेताना.
आता इथं फोटो घेत आहे आम्ही, असे फोटो घ्यायचे, त्याला ओके म्हणायचं वर, त्यानंतर ठीक आहे. त्यानंतर दुसरं छायाचित्र घ्यायचं, ठीक आहे, त्याला ओके करायचं. हां, आता ओके केल्यानंतर इथं तुम्हाला फोटो अशा पद्धतीने दिसते. त्याच्यानंतर खाली चेकबॉक्सला टिक करायचं. हां, वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करते. हे घोषणापत्र आहे. त्यानंतर पुढे जा, पुढे जाल्यानंतर पिकाची माहिती अपलोड झाली आहे, त्याला आपल्याला ओके करायचं आहे आणि पिकाची माहिती आपण पाहू शकतो. पिकाची माहिती पहा, अशा पद्धतीने तुम्ही पीक पाहणी पूर्ण झाली आहे आणि ही माहिती तुम्ही 48 तासात दुरुस्त करू शकता किंवा जर तुम्हाला परत घ्यायची असेल तर त्याला नष्ट करून हे करू शकता. पण हे 48 तासाच्या आत करावं लागेल, जर नाही केलं तर ते तुमची पिकाची नोंदणी होऊन जाईल. अशा पद्धतीने आपण पीक पाहणी करू शकतो. धन्यवाद.